आपल्यासोबत आहेत माजी आमदार पृथ्वीराज देशमुख साहेब. सर, पक्ष अपक्ष आपण उमेदवारी सोहळावर घेतली आहे, तर कशा पद्धतीने बांधणी होणार आहे?
आम्ही मतदान नोंदणी करत असताना साधारण आम्ही 1.5 लाखाच्या वर मतदान नोंदणी केलेली आहे आणि जवळजवळ एक वर्ष अरुण लाडांच्या उमेदवारीसाठी मतदान नोंदणीचं सगळ्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेतलेलं आहे. 5 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती यंत्रणा उभा केलेली आहे. त्यामुळं आणि इथं पक्षाचं चिन्ह नाही आहे, पक्षाचे चिन्ह प्रिफरन्शियल वोट आहे, त्यामुळं इथं पक्षातनं निवडणूक लढवण्याचा काही विषयच नाही आहे.
सर, जी समोर उमेदवारी पक्षाच्या ज्या उमेदवारांना उमेदवारी मिळाली तर त्या उमेदवारांविषयी काय वाटतं?
नाही, आता पक्षानं त्यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यांचं वेट पक्षामध्ये आमच्यापेक्षा जास्त आहे, त्यांना उमेदवारी मिळाली. आता ते उमेदवार आहेत म्हटल्यानंतर ते निवडून येण्याचा प्रयत्न करणार. आमची उमेदवारी आहे म्हटल्यानंतर आमचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून आणायचं हे आमची भूमिका असणार आहे.
आत्ता सर आपल्याला बऱ्याच शिक्षक संघटनेने पाठिंबा दिला, त्याच्याविषयी?
शिक्षक संघटनांचा जवळजवळ सगळ्या शिक्षक संघटनेचा पाठिंबा आम्हाला आहे आणि पदवीधरांचा डायरेक्टली मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा आहे. 5 जिल्ह्यातले तरुण सगळ्यांनी येऊन सांगितले की उमेदवारी मागे घेऊ नका, लढवा, आणि म्हणून अरुण लाडांची उमेदवारी आम्ही डिक्लेअर केलेली आहे.
अरुण लाड यांचा प्रचार आता कोणत्या पद्धतीने कसं कामाला लागणार आहे?
आमचे आता जवळजवळ 4000 कार्यकर्ते 2 दिवसात कामाला लागतील आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही तशा पद्धतीचं केडर उभा केलेला आहे आणि प्रत्येक मतदारापर्यंत आमचा माणूस पोचणार आहे आणि साधारण 5 लाख मतदार आहेत, त्यापैकी 4-1 लाख लोकांच्यापर्यंत पोचण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.